हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? बरे आहेत का? Meena Dede. बघा, आज रात्रपासून पाऊस आहे, पुरी रात्र आता आणि पुरा दिवस असं पाऊस, खूप जोराचा पाऊस आहे. हे बघा, आतमधून ढक्कन उचलून पाणी येत आहे गटारीतून. एवढं पाणी, एवढा पाऊस, तरी माणसाचं येणं जाणं चालूच असतं. मुंबईला कोण थांबत नाही पाऊस लागला तरी. कितीही पाऊस असू द्या तरी त्यांचं येणं जाणं चालूच असतं आणि भिजलं तरी काय फरक नाही. मुंबईचा पाऊस गरम असतो म्हणतात, थंड लागत नाही, त्याच्यामुळं सारखं येणं जाणं चालूच असतं माणसाचं. भिजत पण येतात. हे बघा, हे सर्व भिजत येतात, भिजत जातात, ह्यांना काहीच फरक नाही आहे. मी आहे सध्या आता दुकानापुढे. भरपूर आता पावसामुळं काय एवढी गर्दी नाही दुकानावर, मग म्हणून म्हणलं बघा या पावसाचा एक व्हिडिओ. पाणी बघा, ते ढक्कन किती जाड आहे तरी उचलून पाणी येतं. एवढं एवढं भरपूर पाणी आहे आणि पाऊस आहे. पुरी रात्र पण आज पुरा दिवस पण पाऊस आहे, चालूच आहे पाऊस. हे बघा, असं चालूच आहे, लोकांचं येणं जाणं चालूच असतं, कोणच थांबत नाही. आता किती थांबणार, दोन दिवसापासून पाऊस चालूच आहे आणि भरपूर असं काय जणांच्या घरात पाणी पण शिरतं, असं एवढा पाऊस चालू आहे. बघा, हे असं येणं जाणं लोकांचं, किती किती धावपळीची जिंदगी आहे बघा मुंबईची. गावाला पाऊस लागला तर कोण घराच्या बाहेर निघत नाही लवकर, पण इथं तर सर्व कामं चालूच असतात. पाऊस लागला तरी पण कोणच थांबत नाही असं घरी, बिलकुल थांबत नाहीत, असं चालूच आहे. छत्र्या, कोण छत्र्या घेऊन हे फिरतं, कोण असाच असंच पण फिरतं, पण चालूच असतं फिरणं लोकांचं, गर्दी चालूच असते. हे दुकानापुढचं आहे वेडू, रस्त्यावरचा आहे, दुकानापुढचा आहे असा. हे बघा, सर्व ठिकाणी असं भरपूर पावसाचा आनंद आहे. तसा मग पाऊस, हे बघा किती पाणी, किती पाऊस. आनंद पण होतो पाऊस पडल्यावर, कामं पण अडकून राहतात. पण नाही, असं चालूच असतं लोकांचं येणं जाणं, दुकानला येणं जाणं, मार्केटला येणं जाणं, हे सर्व काय चालूच आहे असं. तुमच्याकडं आहे का पाऊस? भरपूर पाऊस आहे इकडं. चला तर मग म्हणलं एक छोटासाही व्हिडिओ काढूया, टाईम भेटत नाही व्हिडिओ काढायला पण. तर.
गर्दी बघा किती गर्दी आहे. येण्या येण्या जाणाऱ्याची गर्दीच गर्दी आहे भरपूर. अशी सर्व गर्दी चालू आहे. हे रोड आहे, हे बिल्डिंग आहे. तिकडं पाठीमागं डोंगर आहे. ते दोन बिल्डिंग दिसतात त्याच्या पाठी डोंगर आहे. डोंगर भाग आहे, भरपूर उंच डोंगर आहे. जशी जेवढी बिल्डिंग आहे ना तेवढा डोंगर आहे. तर असा आहे नजारा पावसाचा मुंबईचा. एक वेळा लागून बसला ना मुंबईला पाऊस तर उघडतच नाही. भरपूर पाऊस लागलेला असतो. बघा, झाला का संध्याकाळचा चहा नाश्ता? आमचा झाला चहा आत्ता. हे बघा चालू आहे सर्व. चहा पिऊन झाला. हे बघा. खरं तर ते पाणी खराब येतं, पण आता ते पावसामुळं, भरपूर पाऊस असल्यामुळं स्वच्छ आहे. पाणी येत नाही. पाऊस भरपूर झाला तरच ते ढक्कन उचलून पाणी येतं, नाहीतर येत नाही असं. हम्म. असे आहे नजारा लोकांचा. थांबतात का बघा लोक भरपूर काय. असं. चला तर मग, बाय बाय.